आज आपण आलो वरुड जवळका इथे. वरुड जवळका हे अकोला पूर्व मतदारसंघातील वरुड जवळका इथे आलेलो आहोत. वैकुंठवासी शिवराम महाराज पवार यांची आज पुण्यतिथी आहे आणि यानिमित्त यात्रासुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर भरते. त्यासाठी आपण अ, या यात्रेमध्ये अनेक अ, भाविक भक्त येतात. हे अ, प्रतिपंढरपूर असलेलं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अ, गाव आहे. या गावामध्ये अ, कोणत्या मतदारसंघ अ, संघामध्ये कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे हे आपण अ, येथील अ, भाविकांना किंवा नागरिकांना आपण यात्रेकरूंना विचारूया. गावाचं वैशिष्ट्य असं काय?
या गावात दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे शिवराम महाराजची यात्रा भरते आणि आमच्या गावाचं हे एक आराध्य दैवत आहे.
हम्म. हम्म.
मोठ्या प्रमाणात इथं शंभर गावच्या जवळपास शंभर ते एकशे वीस गावच्या दिंड्या येतात आणि पूर्ण गावातून, दोन्ही गावातून प्रदक्षिणा मारून आपापल्या ज्यांच्या ज्यांच्या घरी दिंड्या असतात त्यांच्या घरी जेवण झाल्यावर आपापल्या घरी दिंड्या जातात.
हम्म. हम्म.
आणि हा सोहळा एवढा वैशिष्ट्यपूर्ण आहे की हा पाहण्यालायक आहे.
हम्म. या गावाचं वैशिष्ट्य काय आहे असं?
या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या इथं शिवराम महाराज पवार
हम्म.
यांनी इथे ही परंपरा चालू केलेली आहे. जशी पंढरपूरला महाशिव एकादशीची मोठी जे हे असते यात्रा, तशी कार्तिक एकादशी हे मिनी पंढरपूर म्हणून ओळखले जातं. आमच्या इथलं वरुड जवळगा हे मिनी पंढरपूर म्हणून ओळखलं जातं आणि तसाच सेम सोहळा इथं साजरा होतो.
कुठून कुठून भाविक येतात इथे?
जवळपास अकोला, अमरावती, म्हणजे अमरावती डिव्हिजनमधले सगळेच भाविक येतात.
अमरावती.
सांगा काय
काय म्हणता, कोणत्या पूर अं, मतदारसंघात?
आम्ही अकोला पूर्व.
काय म्हणता यावेळेस चित्र कसं?
चित्र साधारणतः आता लोकांची नाराजी आहे बी जे पीवर, पण शेवटच्या क्षणी काय होईल काही सांगता येणार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
ते शुंक तीन उमेदवार आहे, तीन पण फाईटमध्ये आहे.
हम्म, हम्म. कोण येईल मग समजा, कोण होईल आमदार यावेळेस?
आमदार तर जशी जी बी जे पीची हवा आहे ते बी जे पीचे चान्सेस भरपूर आहे, पण त्यांना टक्कर मशाल जे आहे उबाठा हे पण चांगली टक्कर देणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून सांगताना शेवटच्या क्षणी काय होईल ते काही गॅरंटी.
अकोला पूर्व.
काय म्हणता, कशी चर्चा आहे?
आमदारांना कामं करायला आमच्या रणधीर सावरकर.
मग रणजित साहेब मग वोटिंग करशील?
आम्ही काय, आम्हाला सध्या चांगलं मत पा म्हणजे हे पाहिजे, रस्ते गिस्ते आम्हाला आम्हाला शेतरस्ता हवा.
हम्म. हम्म.
अजून त्याच्यानंतर आम्हाला चांगली सुविधा हवी, कर्जमाफ हवी, त्यावेळेस आम्ही मत करू त्यांना.
हां. मग यावेळेस ना पहिलं मत आहे तुझं?
हो, पहिलं मत आहे.
हां, तर मग कोणते असे मुद्दे आहे की बा पहिले हा झाला पाहिजे, या मुद्द्यावर मतदान करतो मी?
तसं तर आमचं मत आहे की बी जे पीला मत करा, कारण कारण की त्यांनी बी जे पीवाल्यांनी अयोध्या मन मंदिर बांधलं, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्यांना मत करावं.
आता महाराष्ट्राच्या मुद्द्यावर कोण कसं काय स्वरूपाचं पाहिजे चित्र?
म्हणजे आम्हाला फक्त रणधीर सावरकर आवडतात.
हम्म.
बी जे पी, मोदी, हर हर मोदी, घर घर मोदी.
हम्म.
आमचा एकच नारा आहे, हर हर मोदी, घर घर मोदी.
हम्म. मग यावेळेस प पहिलं मत समजा मग.
पहिलं मत बी जे पी. आमच्या गावामध्ये आमदार साहेबांनी खूप हे केलेलं आहे, कामगिम सुविधा चांगली केलेली आहे.
हम्म.
आमचं गाव दिनोळा आहे, चांगलं काम केलेलं आहे त्यांनी, रस्ते गिस्ते.
हम्म. हम्म.
आता आमचा शेतरस्ता तो पण करत आहेत ते.
हम्म. सांगायचं.
आम्ही पूर्व अकोला पूर्व. अकोला पूर्व.
अकोला पूर्व.
हा.
काय म्हणतात चर्चा, काय म्हणते तिथं?
सध्या तर बरं आहे मग मशालचं.
हम्म. त्याच्यावर मग गोपाल भाऊ दातकर आहे.
गोपाल भाऊ दातकर.
काय येतील निवडून?
त्यांची शक्यता आहे मग दाट.
हम्म. काय चर्चा?
चर्चा काय, बीजेपी येते.
बीजेपी.
हा, काही विषयच नाही तो.
कोण कोण आहे?
रणधीर सावरकर.
हा, रणजित सावरकर.
रणधीर सावरकर. हा.
चला, तुरा परत.
कोण पाहिजे निवडून? काय कोणीच पाहिजे नाही आम्हाला.
हा, पाहिजेच नाही तुम्हाला?
सुलतान पाहिजे आम्हाला.
सुलतान तुम्हाला हो?
पाहिजे आम्हाला.
बीजेपी.
बीजेपी तुम्हाला?
हा. कोणी येऊ काही.
कोणाची चर्चा सुरू आहे?
दातकर, दातकर, दातकर.
हम्म? जास्त गोपाल भाऊ.
नितीन भाऊ आम्हाला आपले अकोला पूर्व.
अकोला पूर्व. काय म्हणते सत्य मतदारसंघाचं कसं आहे यावेळेस?
हं?
मतदारसंघात कसं आहे चित्र यावेळेस?
मतदारसंघाचं महाविकास आघाडीला.
हम्म. कोण आहे मग?
गोपाल भाऊ दातकर.
गोपाल भाऊ जास्त.
आम्ही आम्ही अकोला जिल्हा,
हा, अकोला. हो ना, को- मतदारसंघ कोणता आहे ते? अकोला पूर्व, अकोला?
अकोला पूर्व.
अकोला पूर्व. काय म्हणते ती मतदार संघाची स्थिती काय आहे?
आता स्थिती काय जशी आहे तशी आहे बुवा.
हम्म.
जे दिसते आम्हाला ते पावा आणि आपण हे करा, नाही तर बाकी कोण काय करते आपल्याला कोणीच काही एक रुपया देत नाही, काहीच नाही.
हा. हम्म. मग हा. हो.
ते त्याचेच पोटं भरतात, त्याचे हे करतात.
हम्म. मग कोणाची चर्चा आहे यावेळेस?
यावेळेस चर्चा तर अजून आम्हाला अजून काही माहिती नाही. तसं तर आता आमच्या इकडे वंचित चालते भरपूर समजा असे हे आहे.
हम्म. मग कोण कोणाला आमदार करता मग यावेळेस?
त्यावेळेस तर आम्ही तर बाळासाहेबाला करू.
बाळासाहेब स्वतः थोडी उभे आहे.
हा, सुलताने.
हा, असं सांगा सांगा तुम्ही बोलता कुठून आले?
मी याच गावचा भाऊ.
हा, मतदारसंघ मग कोणता आहे?
मी अकोला मतदारसंघातला.
हा, पूर्व.
हो, अकोला पूर्व पूर्व मतदारसंघातला.
पूर्ण सांगा ना. काय म्हणते सध्या स्थिती, यावरचं चित्र कसं आहे?
आता यावर्षी तसंच दरवर्षी निवडून दुसऱ्याच पक्षाचे येऊन राहिले, पण यावर्षी बा आम्ही वंचित बहुजन आघाडीले दरवर्षीप्रमाणे देत असतो, याही वर्षी देऊ. आशा आहे की तेच निवडून येतील म्हणून.
ना अं, कोण आहे मग आमदार, कोण होईल?
आमदार हा? सुलताने सुलताने साहेब आहेत.
सुलतान साहेब.
हम्म.
पुन्हा आमदार आमदार करायचा इच्छा आहे तुमचा, काय मुद्दे राहतील मग?
होय, मुद्दे म्हणजे आपल्याला विकास पाहिजे. तसं तर विकास काही दिसून नाही राहिला. महागाई वाढली, असं तसं शेतकऱ्याच्या समस्या सोडवल्या पाहिजे, जे काय असतील ते.
धन्यवाद. हा, काय म्हणता, कोणाची चर्चा सुरू आहे? बरं, कोणत्या मतदारसंघाचा?
तसं तर मशाल आहे ताकदवर.
नाही नाही, मतदारसंघ सांगा, कारण की आजूबाजूचे अकोटचे येतात, इकडे दर्यापूरचे येतात लोक.
मतदारसंघ हाच आपला. अकोला पूर्व.
अकोला पूर्व. काय त्याची स्थिती यावेळची?
आमचा सुलतानच आहे भारीपचा, वंचित बहुजन आघाडी.
आमदार करतात.
आणि जास्त आम्हाला मशाल वाटू राहिली, अपक्ष उमेदवार.
बरं, धन्यवाद. काय ते?
आता सध्या तर काही सांगू नाही शकत राजे मी. अकोला पूर्व काय सांगू?
अकोला पूर्व, अकोला पूर्व म्हण, अकोला पूर्व. अ, प- काय म्हणणार मग यावेळेस चित्र कसं आहे विधानसभेचं?
विधानसभेचं तर सध्या तर मला तसं वाटलं ना, वंचित वाटून आला हवा.
हम्म. नाव कोण आहे?
हा?
कोण आहे उमेदवार?
उमेदवार ज्ञानेश्वर सुलताने.
कोणत्या मतदारसंघात येतात?
मूर्तिजापूर.
काय म्हणते ते स्थिती यावर्षी?
यावर्षी फुल.
कोणी निवडून मग?
कमळ.
कोण उमेदवार?
नाव पिंपळे.
पूर्ण नाव सांगत. मतदारसंघ कोणता आहे ते?
अकोला.
अकोला पूर्व. काय म्हणते, कोण म्हणून आमदार?
रणधीर भाऊ सावरकर.
यावर मतदान कोणाला?
मशालले.
कोण आहे मशालवर?
जातकर.
हा, तू अकोला पूर्व.
जातकर जातकर. हा.
आपला मतदारसंघ बीजेपी.
हा, मतदारसंघ कोणता म्हणलं? अकोला पूर्व, अकोट आहे, दर्यापूर आहे?
हा. आपला अकोट.
अकोट. काय म्हणते तिथी?
आपलं आता सध्या पंजाब आहे चालू.
पंजा.
हे पुनर्गठनचं कर्ज माफ नाही करू राहिलं ना भाजप सरकार.
हा, कोण आहे अं, त्याच्यावर सु- सुद्धा आपलं गणगणे.
हा.
कोणत्या मतदारसंघातून ना?
आम्ही अकोट मतदारसंघातून आहोत.
हा, काय म्हणते यावेळीचं चित्र?
यावर चित्र काहीच नाही. आता प्रकाश भारसाकळे आणि महेशराव गणगणे यांच्यामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे.
हम्म. हम्म.
आता जनमतेचा कौल कोणाकडे निवडून येतो, जनमत काय करते हे त्याच्यावर डिपेंड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कसं आहे, कारण की आजपर्यंत प्रकाश भारसाकळे यांचं जनतेनं पाहिलेलं आहे आणि महेशराव गणगणे हे नवनिर्वाचित आता आले समजा, आम- हे उभे आहेत, तर पाहू आता जे होईल जनमताच्या कौलानुसार, त्यानुसार वोटिंग तुम्हाला निकाल दिसूनच जाईल. <laughs>
अकोट आणि तेल्हारा मतदारसंघामध्ये आणि मा- माझं वोट आहे महेशदादा गणगणे आणि बोलेस तर महेशदादा गणगणे आणि बोळकेसोबत फाईटच.
बरं, धन्यवाद. कोणाची स्थिती आहे यावेळेस?
बीजेपी आहे, बीजेपी.
कोणा बीजेपी?
सावरकर.
हा, चित्र काय आहे?
मतदारसंघात आम्ही अकोट मतदारसंघात, आमच्या इथं बीजेपी.
हम्म. हम्म. कोण आहे मग त्याच्यावर? प्रकाश पाटील येतील पुन्हा?
प्रकाश पाटील भारसाकळे. तीन वेळा, इलाज नाही दुसरा.
हा. हा, बोल ना, बोल ना.
अकोला पूर्व मतदारसंघात आहो.
हा हा.
सुभाष वासुदेव काटोले. आमच्या इकडे चित्र असं आहे, रणजित भाऊ सावरकर हेच निवडून येतील ही इतकी आमची अपेक्षा आहे. पण आमच्या इकडे धंदा काहीच नाही, याच्याशिवाय आमचा काही पर्याय नाही.
रणधीर भाऊ सावरकर बी जे पीचे उमेदवार आहेत आणि त्यांचे चान्सेस आहेत, कारण त्यांनी आमच्या इकडे खूप भरपूर कामं केले, त्याच्यामुळे तो लोकप्रिय असा उमेदवार आहे आमच्या इकडे.
आमच्या इकडे रणधीर भाऊ सावरकर आहे.
हा, अकोला पूर्व.
अकोला पूर्वमध्ये.
हा, अकोला पूर्व. हा, असं कोण काय म्हणता मग यावेळेस चित्र कसं आहे?
हा
आमदार होते ते.
आमदार भाऊ तेच होतात.
हम्म.
हा, भाजपचेच आहे.
काम चांगलं आहे, काम
तिसरा कामही चांगलं आहे त्याचं.
भरपूर कामं केले आमच्या इकडे.
आमच्या गावात त्यानं पूल गिलचं काम केलं चांगलं.
माणूसही चांगला आहे.
माणूस चांगला आहे, काम केलं.
माणूसही मस्त आहे. हा हा
आणि माणूस गरीबाचा फोन उचलते.
हा. आणि प्रत्येक ब त्याने साऱ्या मंदिराला एक कोटी रुपये दिले ना.
कधी कोणी कामात हजर आहे.
अकोला पूर्व. काय म्हणते यावेळेसची स्थिती?
यावर्षी सावरकर चांगले.
हम्म?
सावरकर.
अकोला काय म्हणता यावेळेस चित्र?
यावर्षी कमळ.
कमळ म्हणजे रणजित भाऊ सावरकर.
हा.
बरं, चला.
काय म्हटलं?
कोणत्या मतदारसंघात?
आमचा अकोट आहे.
हा, काय म्हणतात सर ती स्थिती?
तिथे काही नाही, ते भाजप आणि गणगणे दोघंच फाईट होणार आहे.
ए गणगणे पंजा.
मग कोणी निवडून?
बस, आता आमचा विचार चालू आहे की बा स्थानिक द्यावा असं विचार चालू आहे. आणि एक मन करते भाजपला द्या, वरी भाजप आणि खाली भाजप.
आमचा विचार आहे स्थानिक महेश गणगणे ॲडव्होकेट आहे, हुशार आहे, स्थानिक नेत्यांना निवडून द्या एकदा, त्यालाही संधी द्या.
हां हां, स्थानिकची इच्छा चालू आहे आमची जास्तीत जास्त. अजून ते निर्णय दहा वीस टक्के राहिला समजा असा.